कशी अडचणीचं ठिकाण असं बघू शकता. आणि साप पकडण्यासाठी अभ्यास पण होत असतोय. अगदी नागासारखा दिसणारा साप पटकन आम्हाला समजून आला नाही, तर नाग असला तर फार कठीण गेलं असतं. आणि किती वेगानं पळू शकता तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा सापडला. राजहंसगड गावामध्ये आहे आणि अतिशय एक वेगळा साप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या हातात व्हिडिओ असतो, त्यामुळे कधी कधी गैरसोय होते मित्रांनो. पण धूळ नागिन किंवा बैल नानेटा म्हटला जाणारा साप कवड्यासारखा वाटतो, कवी कुकरी सापासारखा वाटतो. आणि मधला भाग ह्या स्पष्ट रेघा जर नष्ट झाल्या, तुम्ही बघू शकता आता ह्याला, तर हा अगदी नागासारखा वाटतो, लक्षात घ्या. पण हा नाग नव्हे, नागासारखा दिसणारा धूळ नागिन म्हणतात, धुळकट रंगावरती असल्यामुळे. मात्र हा बघू शकता, इथून काही फरक वाटणार नाही नागामध्ये ह्याच्यामध्ये. थोडासा प्रयत्न म्हणजे पकडल्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करतोय सर, लक्षात घ्या. तोंड मात्र अतिशय लहान असतं आहे. आणि हा बिनविषारी असणारा साप यांना 2-3 दिवस दिसतो इथं राजहंसगडा गावात, कामत गल्लीमध्ये मी आहे. धूळ नागिन बैल नानेटा जातीचा हा बिनविषारी साप आहे. एक थोडासा वेगळा साप फार म्हणजे 6 महिन्यापूर्वी एकदा सापडला होता, फार कमी सापडतोय, पण आपल्या आजूबाजूला आहेत. गडाच्या अगदी पायथ्याशी हा साप एका घरात मी पकडलेला आहे. धन्यवाद.